कोवाड तालुका चंदगड येथे महायुतीचे अधिकृत उमेदवार राजेश पाटील यांच्या प्रचारात कोवाड येथे पदयात्रा काढण्यात आली. तसेच कोवाड येथे कॉर्नर सभा संपन्न झाली. यावेळी नामदेव निट्टुरकर म्हणाले, मतदारसंघात चोवीस तास उपलब्ध असणाऱ्या माणसाला निवडून द्या. युवराज पाटील म्हणाले, आमदार राजेश पाटील यांच्यासारख्या निष्कलंक माणूस कुठं सापडणार नाही, अशा माणसाला निवडून द्या. प्राध्यापक दीपक पाटील म्हणाले, मतदारसंघात अजून विकास साधायचा असेल तर आमदार राजेश पाटील हेच आमदार गरजेचे आहेत. सुस्मिताताई म्हणाल्या, राजेश पाटीलांनी चंदगड मतदारसंघात सोळाशे कोटींचा विकास साधला आहे. अजून यापेक्षा दुप्पट विकास मतदारसंघात साधणार आहे. राजेश पाटील यांच्यावर कायम विश्वास ठेवा व त्यांच्या पाठीमागे ठाम रहा, असे महिलांना मार्गदर्शन केले. यावेळी अशोक देसाई, नामदेव निट्टुरकर, दीपक पाटील, युवराज पाटील, एस एल पाटील, राहुल देसाई, पारू नाईक, ज्योती पवार, विद्या देसाई, सुवर्णा कुंभार, सविता वन्याळकर, चंद्रकांत कुंभार नवकुडकर, नुसरत मुल्ला, अजित वन्याळकर, अनिल खोराटे तसेच इतर पदाधिकारी उपस्थित होते.